Hello, good morning. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आपण आपल्या आजूबाजूला खूप माणसं बघतो, पण काही माणसं का नाही आपल्याला एकदम अट्रॅक्ट करून घेतात. आपल्याला त्यांच्याकडे बघत राहूया, ते बोललेलं ऐकत राहूया असं वाटत असते. असं वाटत असते का नाही? हं? आणि आपल्याला पण वाटते आपली पण पर्सनालिटी अशी स्ट्रॉंग ह्या माणसांसारखीच व्हायला पाहिजे. ते आपण आपली पर्सनालिटी अशी स्ट्रॉंग करायची, ते काय करायला पाहिजे? पहिली गोष्ट, आपण आपले शरीराकडे व्यवस्थित लक्ष द्यायला पाहिजे. म्हणजे तुमचा चेहरा म्हणा, तुमची ओव्हरऑल पर्सनालिटी कशी असायला पाहिजे, एकदम तरतरीत करारी अशी. म्हणजे तुम्ही आरोग्य संपन्न राहायला पाहिजे. मला काय म्हणायचं आहे, त्यामुळे आपले आरोग्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. नाही तर आज डोकं दुखते, उद्या पाठ दुखते, परवा दिवशी आणि काहीतरी, हे उपयोगाचं नाही. इवन काही आपल्याला आजार असले तरी, आजार म्हणजे मला वाटते एकेकाला बघा सर्दी होत असते, मग त्याचं कारण शोधा ना, त्याच्यासाठी काहीतरी करा. हां, you can overcome that. असं जे काही घडत असलं तरी त्याच्यावरचं आपल्याला औषध शोधून काढायला यायला पाहिजे. म्हणजे पहिलं आपलं आरोग्य आपण व्यवस्थित ठेवून घ्यायचं. हे झालं शारीरिक आरोग्य. मानसिक आरोग्य पण व्यवस्थित ठेवायचं. आणि आपण मी कोण आहे हे मी जाणून घ्यायचं प्रयत्न करायचं. मी कोण आहे म्हणजे काय, म्हणजे माझं स्ट्रेंथ काय आहे, माझे स्ट्रॉंग पॉईंट्स काय आहेत, माझे वीक पॉईंट्स काय आहेत, मला काय चांगलं येते, मला काय चांगलं येत नाही आहे, मला काय सोसते, मला काय सोसत नाही आहे, असं सगळं माझ्याबद्दल. कित्येक वेळेला आपल्याला काय होतंय माहिती आहे का हो, लोकांबद्दल आपल्याला खूप काही माहीत असते. आता तुम्ही तुमचा दिवसभराचा एक दिवस काढा आणि बघा, तुम्ही तुमचे स्वतःबद्दल विचार किती वेळ करता, स्वतःबद्दल किती वेळ बोलता? आपण सारखं दुसऱ्यांबद्दल, लोकांबद्दल बोलत असतो, लोकांचाच विचार करत असतो. असं करायचं नाही. आपण स्वतःबद्दल विचार करायचा, काही बोलायचं तरी स्वतःबद्दल बोलायचं, म्हणजे नो your self. तुम्ही कोण आहात, तुमचे प्लस पॉईंट्स काय आहेत, तुमचे वीक पॉईंट्स काय आहेत, तुमच्या आवडी काय आहेत, हे सगळं सगळं जाणून घ्या. हे सेल्फ टॉकनं तुम्ही करू शकता. सेल्फ टॉकबद्दल मी माझे पूर्वीचे व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. पुढचं ऑनेस्टी. ऑनेस्टी म्हणजे प्रामाणिकपणा. आपण बघा प्रामाणिक राहायला पाहिजे. ट्रुथफुलनेस, ट्रस्टवर्दी, रिलायबल. कोणी कोणाला सांगू नकोस म्हटलं की लगेच सगळ्यांना जाऊन सांगून येतात, असं कोणालाही बिट्रे करू नका. रिलायबल होऊन राहावा. कोणी काही काम सांगितलं, तुम्हाला करण्यासारखं असलं की हो म्हणा आणि करा. तुम्हाला शक्य नसलं की तेव्हाच सांगा, सॉरी मला नाही जमणार, तुम्ही आणि कोणाला तर सांगा. नाही ते नुसतं हो म्हणायचं, मग त्या दिवशी त्यांना मला वेळच झाला नाही, बघायलाच झालं नाही त्याच्याकडे, नाही, असं करू नका. कुठलंही तुम्ही काम केलात की अगदी त्याच्या म्हणजे दुसऱ्याचे विश्वासाला तडा जाण्यासारखं बिलकुल वागू नका. आणि जबाबदारी घ्यायला शिका. जबाबदारी घेणं म्हणजे कुठलंही काम तुम्हाला दिलेलं असलं ते तर व्यवस्थित जबाबदारी घेऊन करायला पाहिजे. ओके, मला हे सांगितले ना, मी तर व्यवस्थित करणार, ही जबाबदारीनं करायचं तुम्ही शिकून घ्या. म्हणजे तुमच्यावर कोणी जबाबदारी टाकली तरी त्यांना तुम्ही ट्रस्टवर्दी वाटता. आणि आपलं आयुष्य म्हटल्यावर आयुष्यात काय होतं हो आपल्याला भरपूर चॅलेंजेस येतात, भरपूर प्रॉब्लेम्स येतात. असं कोणी नसते त्याला काही प्रॉब्लेम्स येत नाहीत, चॅलेंजेस येत नाहीत, भरपूर येत असते. त्यामुळे आपण काय करायचं, we should learn how to fight and win the challenges. त्यामुळे हे सगळ्यातनं बाहेर कसं पडायचं अगदी हां सुखानं, हे आपण जाणून घ्यायला पाहिजे. ॲट the same time आपण बाकीच्यांवर पण प्रेमानं, विश्वासानं वागायला पाहिजे, त्यांना समजून घ्यायला पाहिजे. त्यांचे कठीण प्रसंगात त्यांना आपण मदतगार व्हायला पाहिजे.
नाही ते काय होते, हो त्याचा काय उपयोग, तो कधी वेळेला येत नाही, अशी आपली इमेज होता कामा नये. आणि हे सगळं असलं तरी का नाही, डिसिप्लिन, शिस्त ही खूप खूप महत्त्वाची. आपल्या आयुष्यात आपण एकदा डिसिप्लिन आणली का नाही, बघा तुम्ही कसं सर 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 वर जाता. सगळं डिसिप्लिन करा. सकाळी उठतेपासून तुमचे प्रेयर्स असतील, मेडिटेशन असेल, वॉकिंग असेल, कुठलाही अगदी व्यवस्थितपणे कुठल्याही गोष्टीला शिस्तबद्ध, कुठलंही काम केलं तरी ते शिस्तीनं करायला शिका. नाही ते कसंही केलं, काही केलं नाही, असं बिलकुल करायचं नाही. आणि आयुष्यात कायम का नाही हंबल राहायचं. तुम्ही किती मोठे असा, तुम्ही केवढे मोठे श्रीमंत असा, काही हुशार असा, तुम्ही समजून घ्या बाकीच्यांना, हसतमुखानं कोणाशी बोला, रेस्पेक्ट द्या. आणि आपल्याला माहिती आहे का, एक म्हण आहे, गिव्ह रेस्पेक्ट टेक रेस्पेक्ट. तुम्ही दुसऱ्याला रेस्पेक्ट दिला तरच तो तुम्हाला रेस्पेक्ट देतो. तुम्ही रेस्पेक्ट दिला नाही ते तुम्हाला पण कोणी रेस्पेक्ट देत नाही. ह्याच्यानंतर बी करेजियस, धैर्यवान बना. आणि करेज म्हणजे मी कशाला करेज म्हणते, जेव्हा एखादी गोष्ट करायची नाही ते नो नाही म्हणायलाही आपल्याला करेज असायला पाहिजे. आता सपोज क्लास बुडवून तुम्हाला कोणी सिनेमाला जाऊया म्हणून बोलावलं की आपल्याला नाही म्हणायला यायला पाहिजे. आणि आपल्याकडे काइंडनेस, एम्पथी ह्या सगळ्या गोष्टी आपण डेव्हलप करायला पाहिजे. का आपण दयाळू असायला पाहिजे, कोणाला वेळेला मदत करायला पाहिजे, हे सगळे गुण आपण डेव्हलप करायला पाहिजे. आणि हे सगळे बरोबर खूप खूप महत्त्वाचं, आपण आयुष्यभर नवीन नवीन शिकत राहायला पाहिजे. आणि आत्ताचा काळ तरी तुम्हाला माहीत आहे किती पटकन सगळे बदल घडतात. हे सगळे बदलांना आपण शिकून घ्यायला, आत्मसात करून घ्यायला शिकायला पाहिजे. हे सगळं आपण केलं का नाही, आपली पर्सनॅलिटी बघा कशी स्ट्रॉंग बनतीये. कोणी तुमच्याकडे बघून हां ती का व्हेरी गुड असं म्हणतील. त्यामुळे आपण आपली पर्सनॅलिटी स्ट्रॉंग बनवायची. पहिलं स्वतःचं स्वतःला जाणून घ्यायचं, ऑनेस्टी ठेवायची, जबाबदारी घ्यायला शिकायचं आणि कुठल्याही प्रसंगात कोणालाही नाही म्हणायला किंवा काही प्रॉब्लेम आले तरी ते प्रॉब्लेमचे एगेन्स्ट जाऊन आपण जिंकायला शिकवायचं. आयुष्यात डिसिप्लिन ठेवायचं, शिस्त, शिस्तीशिवाय काही होत नाही. हंबल राहायचं, करेज डेव्हलप करायची, काइंडनेस आणि कायम शिकत राहायचं. म्हणून म्हटलं जाते आपण आयुष्यभर विद्यार्थी म्हणूनच राहायला पाहिजे. रोज नवीन नवीन गोष्टी येतात, त्या आपण शिकत जाऊया आणि आपली पर्सनॅलिटी पण एक स्ट्रॉंग पर्सनॅलिटी बनवूया. अच्छा, have a good day.